नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? मी जयश्री सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, हे बघा, सोनू पिलू आले शाळेतून. सोनू, नमस्कार, नमस्ते करो.
नमस्ते सबको, गुड आफ्टरनून.
पिलू, तुम? Good afternoon. तर मी का नाही, हे बघा, स्टँड लावली तुम्हाला बोलायला, पण स्टँड नाही यूज केली, हातातच बनवते. ही बघा, आम्ही बसलेली आहे मी. हां हां तर आता आम्ही गायूला नेलं होतं, ड्रेस चेंज केला आता. हा स्टँड आहे ना तुझं, पता आहे, दूर रखले. तर गायू का नाही, आता सोनू पिलू जेवाय बसले, शाळेतून आले, 3 वाजलेले आहेत. चला ज्यादा बघा, शेतात बसलेले, 3 वाजलेत. तर गायू गेली वर पळत. तर आता सोनू पिलू आता काय खायला लागलेत. सोनू, क्या खा रहे हो?
पोहा.
हां, कारण मी स्वयंपाक बनवलेला नाही. सकाळी टिफिनमध्ये देताना मी जास्त बनवलेला. तर बेडरूममध्ये बसले, कारण हीटर लावलेला आहे. मी खाली हातरून बसलेले आहे, ही बघा. तर खवा खा रे ना. किशाचं झालं खा. किशाला आपलं तिचं वेगळं बनवलं होतं गरम गरम. आताशी तिला भरवलं, पाणी दिलं ग्लासमध्ये, तिचं ठेवलं. आणि पिलू ना तिची बड्डेमध्ये वाटतं टीचर काय, किसका बड्डे था? हां, तर मित्र मैत्रिणीचा तिचा बड्डे होता. मग तिनं का नाही लॉलीपॉप आणली आणि गाईला दिले ती बघा. तर तुम्हाला सांगते, मी हॉस्पिटलमध्ये गेली होती आणि चला चला, जे जे त्याला कर्माची फळं भेटतेत, ठीक आहे, देतं आणि घेतं. त्यासाठी मी जास्त काही बोलू शकत नाही. आता मला नुसतं माझ्या हक्कासाठी मी कुठे काय असं ना कुणीकडच्या दोन्ही नाही, चौबाजूनं कोण उभं राहिला, माझ्या चुकीचं, माझ्याबद्दल कोण चुकीबद्दल बोलले, चुकीचं बोलले या मला काही त्रास देण्याचा प्रयत्न केला, तिथं मी आवाज उचलणार. ठीक आहे. तर चला, तुम्हाला सांगायचं एवढंच प्रयत्न आहे माझं. मी तोंडी सांगून दाखवणार नाही, पण मला जोपर्यंत माझं क्लिअर होत नाही, मी नावं घेतच राहणार. आणि दुसरी गोष्ट ही आहे की मी एवढं मी सांगू शकत नाही तुम्हाला तोंडी, आता करून दाखवायचं बस. आणि दुसरी गोष्ट, काळजी घे, काळजी घे, टेन्शन घेऊ नकोस म्हणताना मला तुम्हाला माहीत आहे कोणाचं टेन्शन कशाबद्दल होतंय. फक्त बघा, माझी मुलं बघा बघा. किशाला मी आंघोळ घातलेला आहे. आता कपडे, पॅन्ट छोटीशी आत आहे आणि आत इनर एक आणि अजून एक वरनं एक घालून बसला आहे. तर मी बसले नाही, थंड नाही ह्या रूममध्ये. आता पिलू आली, ड्रेस चेंज केला आणि जॉकेट घातलाय आज पिलून. सोनू बसलाय हो का? सोनू, थंडी नाही लग रही? हां, तर चला, खायला लागलेत बेडवर हातरून घेऊन खाली. आणि बापरे, जल गया, नाही रह गया. तर मी हॉस्पिटलला गेली होती. गायून मी दोघी गेलो होतो. गाडी आलेली. सोनू पिलूला मी आंघोळ केली नाही, ब्रश केलं. जावाई बापून लवकर गाडी, मी जसा व्हिडिओ टाकला सकाळी दुसऱ्या चॅनलवर, तसे जावाई बापूंचे तुमचा फोन आला. म्हणले, जयू, तू पहिल्यांदा निघ, तुझी तब्येत, म्हणजे त्यांना चक्कर बिकर येऊन कुठं पडेल का असं म्हणून त्यांना टेन्शन. मग त्यांनी मला काय केलं की जयू, तू पटदिशी निघ बरं तिथून आणि तू पहिल्यांदा तू आंघोळ परत कर येऊन. मग मी तिथून आले, आत्ताशी आंघोळ केले आणि डोकं बिकं काय नाही, असं बुचडा बांधला आणि पटदिशीन जो ड्रेस आहे, जॉकेट घातला वरनं कोट आणि गेली. तेव्हा किती खुश आहे बघा. तर मला चक्कर येते तिथनं आल्यावर अजून. हा, ती कॉफी खाते, म्हणजे टॉफी खाती हूँ, टाफी खा रही हूँ. पापा के लिए सुबह क्यों रो रही थी? हाँ, पापा कहाँ है? किसके पापा है वो? बघितलं का? पापा मेरे थे ना. किसका पापा है तू? तू कौन है? तू किसका है? सोना किसका है तू? किसका? तू सोना नहीं, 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 वो बहुत सुबह रो रही थी बहुत. किसका सोना है तू? पापा का सोना नहीं? हा, मला म्हणती पप्पा कहाँ गए? ह्याच्यात बिस्तर मध्ये होती आणि रडत होती. मी म्हटलं आता काय करावं? आणि एकतर मॅच होता. दादाचं सोनं आहे, मग दीदीचं सोनं आहे, दादाचं सोनं आहे, सगळ्याचं सोनं आहे.
पर मैं नहीं दूंगा.
तर मी काय म्हणते, चुपचाप बैठो. तर खायला बसलेत मुलं. मी आज तुम्हाला सांगते की जाऊन आले. डॉक्टर म्हटले टेन्शन वगैरे घेऊ नकोस, पहिल्याचे रिपोर्ट घेऊन येऊन सांगितले. मी नॉर्मली गेली होती. मी असं असं माझं थोडं प्रॉब्लेम सांगितलं, कारण इथं नवीन आहे. तर मला असे असे औषधं चालू आहेत, ही ही चालू आहेत. तर ते म्हटले की तुझी फाईल घेऊन ये, आता तात्पुरते तरी तुला देतो खोकल्या बिकल्याचं. तर औषध वगैरे घेऊन आले आणि परत आता का नाही ती सगळे डॉक्युमेंट घेऊन आता बघा सोमवारी का कधी जायचं होतंय, मग जाऊन येते. आणि आता परमिशन म्हणजे आपण नवीन आहे, परमिशन घेतल्याशिवाय कुठला व्हिडिओ नाही बनवायचा. आपण कुठल्या इलाकात राहतो, कसल्या अवस्थेत आहे, त्यासाठी खूप गरजेचं असतं. पिलू काय, त्यासाठी व्हिडिओ काही मी काढला नाही. आपलं जे आहे जाऊन आले, आल्या आल्या झोपली. झोपली काय झोपून देते का? नाही झोपून देते. त्यासाठी जाऊन आले, तुम्ही नका काळजी करू. आणि आता थोडंसं चहा मगाशी करून करून पित होते, त्याच्यात गाडी आली, ती चहा ठेवला होता, ते माघारी आले आणि चहा घेतला, दोन बिस्किट घेऊन गोळ्या खाल्ल्या आणि हाय आता आराम करते. जादा वेळ घेत नाही तुमचा. हे बघा असा बसलाय, तिचा कंगा करायचा आहे, केस कटिंग करते. आता घर सेटिंग झालं ना, बघितलं का? पप्पा गए ड्युटी.
पप्पा ड्युटी गया?
हाँ, ड्युटी गए पप्पा. आजा बोल, हॅलो बोल.
कॉपी.
हा, तू चूक चूक, तू तू कॉपी म्हणते त्याला. किसकी? हा, तर चला, मुलांनी खाल्लं बस. मम्मा खवा कहाँ खाए बेटा? मम्मा ने खाए नहीं कुछ. तर चला, क्या है?
खट्टा मीठा खाओ.
बाय कर दो.
देखो मेरा ड्रेस.
Bye, love you.
ये देखो, ये जुड़ा हुआ है, देखो कितना अच्छा जैकेट है.
दादूचा एक दिवस नाही घेतला बघा, मथुरेत घेतला होता. आता 3-4 वर्ष झाली तसाच पडून होता. सोनूने कधी घातला नाही. मग आता काय कुणाला द्यायचे कपडे? नवीनच आहेत आणि काय नॉर्मल सस्ते आहेत का कपडे घेऊन द्यायला? ह्यो घालतच नाही. ह्याला बघा, आपल्या मुलाला, लय मोठा झालाय माझा मुलगा आता. हा, ती बघा किती मोठा झालाय. काय करू मी? एवढा मोठा झालाय माझा मुलगा आता. तुमचा नातू, तुमचा मुलगा एवढा मोठा झालाय की त्याला थंडीच वाजत नाही. जवान झालाय लोक आता माझा.
तुमचा नातू. त्यासाठी त्याला का नाही थंडीच वाजत नाही. त्याची पण केस वाढलेत, कटिंग करायची आहेत. आणि आता रविवारचं बघू, आता सुट्ट्या पण लागतील त्यांना थंडीच्या. आणि हे बघा, माझा राजा आला, बघा, बघितलं का? आता तिचं पण केस कटिंग करायचे आहे. तर चला, जादा वेळ घेत नाही, आराम करते थोडंसं. माझं डोकं दुखायला लागलंय. आणि काळजी नका करू, ते चालतं, अप डाऊन होत राहतं हे सगळं. आता नाही टेन्शन कशाचं घ्यायचं, कारण टेन्शन घेऊन काय माझंच घराचं मात्र करून तुम्ही बरोबर म्हणता, माझी मुलं बिना आई बापाची झाली, बिना आईचे तर काय करणार? कोण कोणाचं नसतं, कोण कोणाचं नसतं हे कळालं मला. जे जोडलेले नाते खूप स्ट्रॉंग आणि खूप काय शिकवतात, तर त्यासाठी मी खूप काय शिकते. आणि आता नाही कुणावर म्हणजे असं कुणासाठी तळतळ काय नाही, पण मी केले त्या कर्मासाठी मी रडत असते, दुसरं काय नाही. मी ऐकलं नाही. अहो, नको नको तू. तर चला, बाय करतो रे.
Bye, love you, love you.
<laughs>
Love you.
ए, बघितलं का? लय लाडाला आले दादा दिदीला.
Love you.
बघितलं ते कोण दादू कसं करे. ए, तू मत बोलो, वही बोलेगी. बघितलं का? हा, सुन, तू कर.
Love you.
बघितलं, ती म्हणल्यानंतर कोण नाही म्हणायचं नाही.
मैं करूंगा. लव you. नहीं, मैं नहीं, मुझे लव you, love you. नहीं नहीं, मैं करूंगा. लव you. नहीं.
हा, चला चला, काळजी घ्या. ठीक आहे, भेटते पुढच्या वेळी. धन्यवाद.